एकीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, तर दुसरीकडे त्यांच्यावर जोरदार टीका व्हायला लागल्या. स्वबळावर लढायला हिंमत लागते अशी जोरदार टीका एकनाथ शिंदे यांनी त्यांच्यावर केली. त्यानंतर माध्यमांमध्ये शिंदे यांची शिवसेना तुटेल का अशा देखील बातम्या यायला लागल्या. पण शिंदे यांची शिवसेना मात्र तशीच राहिली आणि उद्धव ठाकरेच्या शिवसेनेवर गदा आल्याचं दिसून आलं. अनेक कार्यकर्ते उद्धव ठाकरेंना सोडून भाजपमध्ये प्रवेश करतानाचे दृश्य महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे अडचणीत सापडल्याचं दिसून येत आहे. आता उद्धव ठाकरेंना सोडून नक्की कोण जाणार आहे? कोणता कार्यकर्ता उद्धव ठाकरेंना सोडून गेला? उद्धव ठाकरे खरंच एकाकी पडतील का? उद्धव ठाकरेंची शिवसेना खरंच तुटेल का? या सगळ्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून शोधूयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी पक्षाचा राजीनामा देत भाजपमध्ये आणि शिवसेनेत म्हणजे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केल्याचं पाहायला मिळत आहे. 2 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपनं शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का दिला होता. अनेक पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यापूर्वी पुण्यात काही माजी नगरसेवकांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केलाय. दरम्यान आता शिवसेना ठाकरे गटाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसलाय. रत्नागिरीमध्ये शिवसेना ठाकरे गटाला हा मोठा धक्का बसलाय. शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख sachin kadam यांनी पक्षाचा राजीनामा दिलाय. त्यांनी पक्षाचा राजीनामा का दिला याचं कारण अजूनही समोर आलं नाही. मात्र आपल्या वैयक्तिक कारणामुळे राजीनामा देत असल्याचं त्यांनी म्हटलंय. शिवसेना ठाकरे गटाचा राजीनामा दिल्यानंतर ते कोणत्या पक्षात जातील, त्या कोणत्या पक्षात प्रवेश करतील याबाबत सर्वांना उत्सुकता लागली होती. मात्र आपण कोणत्याही पक्षात जाणार नसल्याची भूमिका त्यांनी त्यावेळी स्पष्ट केली. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीनं चांगलं यश मिळवलं होतं. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या अनेक दिग्गज उमेदवारांना पराभवाचा फटका सहन करावा लागला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं जोरदार पुनरागमन केलं. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. राज्यात महायुतीच्या 232 जागा निवडून आल्या, तर 131 जागांसह भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. तर शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांना देखील चांगलं यश मिळालं. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीमधील 3 घटक पक्ष म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट या तिघांना मिळून साध्या 50 जागा जिंकता आल्या. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाला अनेक नेत्यांनी सोडचिठ्ठी दिली. त्यांनी भाजपमध्ये आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करून घेतला.
दरम्यान आता शिवसेना ठाकरे गटाला आणखीन एक धक्का बसलाय. शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख sachin kadam यांनी सुद्धा त्यांच्या पक्षाचा राजीनामा दिला. मी जरी राजीनामा दिला असला तरी मी कोणत्याही पक्षात प्रवेश करणार नाही असं त्यांनी त्यावेळी स्पष्ट केलं. आता हे जरी काही असलं तरी उद्धव ठाकरेंना त्यांचे कार्यकर्ते सोडून जात आहेत असं दृश्य पाहायला मिळत आहे. एकनाथ शिंदे ज्यावेळी उद्धव ठाकरेवर टीका करत होते की स्वबळावर लढण्यासाठी ताकद लागते अशी टीका शिंदेंनी केली, तेव्हा संजय राऊत उद्धव ठाकरेंच्या बाजूला बोलताना म्हणाले की जे गेले तो काळ होता, शिवसेनेत आता अस्सल कार्यकर्ते आणि अस्सल नेते आहेत. ईडीच्या आणि सीबीआयच्या धाकाने पळून जाणारे नेते आमच्या अस्सल शिवसेनेत नाही असा टोला त्यांनी शिंदे यांच्यावर लावून धरला होता. मात्र अजूनही प्रश्न जसेच्या तसेच आहे. एकनाथ शिंदेला उदय सामंत सोडून जातील का की उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये अनेक कार्यकर्ते उद्धव ठाकरेंना सोडून जातील? एकटं नक्की कोण पडेल, एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे? हे प्रश्न अजूनही जसेच्या तसेच उपस्थित आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? उद्धव ठाकरेंनी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला तर ते जिंकतील का की त्यांचीच कार्यकर्ते त्यांना एकटं सोडून जातील, की एकनाथ शिंदे यांना उदय सामंत यांचा बंड सहन करावा लागेल? याबद्दल एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता तो तुमचा विचार आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.